4-5 वर्ष झालं मी बघतो, ह्यो नेता घेतो त्यो नेता घेतो, नेते कुठं पळून गेले आता जयंतीच्या टायमाला. मग आपलं तर जास्त व्हा, तुम्हाला ना वाईट का वाटाना, पण आपलं रोखठोक राहतं काही नाही. आपण मदत पण रोखठोक करतो उघड, आणि चुकला तर सोडत पण नाही. कारण भावा होय सत्य आहे का नाही? गेल्या वर्षी का धांगाड दिवाण ते लावलेलं, ते परवा दिवशी ते वेगळंच होतं, नुसते दिवे बल्बच होते. यांना कुठे म्हणजे राजा सुद्धा तुम्ही स्वार्थ बघता. 3-4 वर्षापासून सलग राजकारणी लोक घेतात जयंती, यांना कोण लपून बसले तोंड दडून. त्याच्यासाठी एक गोष्ट लक्षात ठेवा, मी काय कोणाला नाव ठेवायला नाही आलो, जे सत्य आहे ते बोलायची मला सवय आहे. आपणच क्षमता ठेवायची, आपल्या राजाची शानदार जयंती करायची, आंदोलन करायची. आंदोलनात तर तुम्ही कमी पोट्टे पडतच नाही तर आंदोलनाचा तर विषयच नाही हो. तुम्ही मुंबईत गाडी पळीले तितके नमुने विचित्र आहेत तुम्ही. आंदोलनात आपल्याला टेन्शनच नाही. आंदोलनात तुम्ही आपल्या समाजाने आपल्या समाजाच्या लेकरावरती खूप मोठा उपकार केलेला आहे. आपल्या समाजाच्या लेकराला आरक्षण मिळवून देऊन रोज आपल्या लेकर आता नोकऱ्यात जायला लागलेत, म्हणून तुम्ही इतक्या गर्दीनं उभा राहता. मी जर दलाल फलाल असतो, फुटणारा असतो तर तुम्ही एक मिनिट सुद्धा इथं थांबलेले नसते, एक मिनिट सुद्धा थांबलेले नसते. तुम्ही एकजूट आलात, तुमच्या ताकद मी वायाला जाऊ दिली नाही. तुम्हाला दिला ना आणखी लय मोठं देणार आहे. तुम्ही असेच एकजूट राहा, तुम्हाला इतकं मोठं करतो ना या समाजाच्या लेकराला, समाधानीच तुम्ही सुखी कायमचे. मी तुमचं काम करायला लागलो म्हणून माझ्या सुपाऱ्या देऊ राहिले. आता सुपाऱ्या देते त्याला, त्याला माहीतच नाही तो या सुपारी एका दगडात फोडून इकडून मी सुपारी.
आम्ही दिसत नाही थोडं असं आम्हाला दिसू द्या समज. आम्ही तुम्ही घेत नाही आम्हाला, पण तिकडून घेत ते, त्यामुळे आम्हाला वेळ देतात.
त्यांना मायबापा हो, त्यांना एक गोष्ट माहित नाही, लय निष्ठावान खाना आहे. आणि इथं पराक्रम जर करायचा असला ना, अंगात गद्दारीचं रक्त, फितुरीचं रक्त नाही लागत हो.
अस्सल रक्त लागतं जे पैशासाठी फुटत नाही आणि कोणी मोठे पण दिलं म्हणून पण फुटत नाही. मी असे मंत्री आणि सरकार लय वाटायला लावले तुमच्या साक्षीनं, आणि आपलेच माया सुपाऱ्या घ्यायला लागले, असे बोंबलं देत. मी थोडं शांत आहे, मजा बघतोय थोडे दिवस. असा टेकीतून एखाद दिवशी पुन्हा कमून मागा लागलेत माहितीये का माया? तुमच्या लेकरा बाळाचं गरीबाचं कल्याण करतो म्हणून माझी दुश्मनी पत्करली त्यांनी, माझ्याशी वैर घेतले. काय चूक करतो रे? मला एकच प्रश्न विचारायचा आणि तुम्हाला लगेच आता खेळ बघायचा आहे पुन्हा. काय चूक आहे? मी काय केलं? गरीबाच्या पोराला मी आरक्षण मागायचं नाही का? आमचे लेकर बाळा आम्ही सुखी नाही करायचे? अरे तुम्ही आम्हाला जातीवादी समजायला लागले. संतोष देशमुखांचा खून झाला, संतोष देशमुखांच्या कुटुंबाला न्याय द्या म्हणायचं नाही का? तुम्ही आम्हाला जातीवादी म्हणणार, तुम्ही रोज माणसं मारणार. आम्ही प्रश्न उचलला, तुम्ही आम्हाला जातीवादी म्हणणार. आता कालची माऊली आलेली, तिला बामणाची होती, कुठे जातीवाद करतो मी? तिला नाही दिला. महादेव मुंडेचं प्रकरण उचललं, न्याय देणं काम नाही. एखादा पोरगा आलं, एखादी पोरगी आली, तिने जर शिक्षणात अडचण सांगितली तर मी काम नाही करायचं. एखाद्याने मला अन्याय सांगितलं, मी काम नाही करायचं. मग तुम्ही काम केलं की तुम्ही मला जातीवादी समजणार. मी माझ्या राजकारणी मराठ्यांना साथ देतो, शिकणाऱ्या मराठ्यांना साथ देतो, शेतकरी मराठ्यांना साथ देतो. प्रत्येक लेकराला अडचण आली, शिक्षणात आली, नोकरीत आली. तुमचं बीडचंच उदाहरण सांगतो मी. दोन पोरं आता 12 तारखेला भरती होती पोलिसांची, दोन पोरांना हॉल तिकीटच दिलं नाही. कसं जायचं? त्यांनी 5 वर्ष तयारी तर केली असं, आई बापाने खर्च केला असं. मुंबईला फोन करून सांगितलं, शिपिंग दुसऱ्या दिवशी म्हणजे 11 तारखेला, 12ला भरती होते, 11ला त्या पोरांना हॉल तिकीट दिलं आणि त्या पोरं भरती झाले. काम नाही करायचं मी. हे एक समोरच बसले तिथं, यांचं सुद्धा काम केलं, करायचं नाही मी. आपल्या त्या धनगर बांधवांचा अण्णा संघ असते बघा, मला नाव नाही माहिती त्यांचं, त्यांच्या मुलीला 20 लाख रुपये फीस लागणार होती. मी कॉलेजला फोन करून सांगितलं, गरीब माणूस नाही भरू शकत आणि मुलीला तर मोफत शिक्षण आहे. हसन मुश्रीफ साहेबाला सांगितलं, मोफत शिक्षण केलंय आणि मग फीस कसं काय घेता? दुसऱ्या दिवशी बोर्डवर पत्रक लावायला लावलं पुऱ्या राज्यातल्या पोरींसाठी, सगळ्या जातीच्या लेकी बाईसाठी मोफत शिक्षण केलं, तरी मी जातीवादी.
यांना फक्त मायबापावर मी हरत नाहीये म्हणून हे आता मला शरण येणं म्हणून बदनाम करायला लागलेत खोटं. आणि काही पण दर 8 दिवसाला 2-4 टकोचे उठते, कुठून येते कुठून नाही, आणि ते माझ्या विरोधात बोंबलते. त्यांना तुम्ही करता नीट म्हणा. अरे चाप रे दे अशी कमेंट टाकी ते 15 दिवस भाकर खात नाही माणूस. येड्या बाबळीत बसते का लिंबा खाली बसते कुठं बसते त्यांचे त्यांना माहित. पण इतकं कारण मराठ्याच्या नादी लागल्यावर तसंच असलं, मग ते मराठ्याचे असले मराठ्याच्या विरोधात गेले तरी सोडायचे ना. आपण आपल्या जातीसाठी धर्मासाठी इमानदार राहायचं. तुमच्या आलेल्या अडचणी मी रात्रंदिवस सोडत राहणार आहे, सोडतो सुद्धा. येणाऱ्या संकटाला सामोरं जायची माझी तयारी आहे, कारण छत्रपती शिवरायांच्या विचाराचा वारसा घेऊन आपण चालतो. आज सकाळी 5 वाजताच आम्ही शिवनेरी गडावरती होतो. आता एक काम करायचं तेवढं सांगतो आणि थांबतो. आता तुम्ही सगळ्यांनी पुढच्या वर्षी शिवनेरीला दर्शनाला यायचं, येणार का? एकाने बी घरी राहायचं नाही. अरे आपल्या कंपाळाला कुंकू आपल्या छत्रपतीमुळे आहे. आपलं ऐश्वर्य, गाड्या, प्रॉपर्टी, बंगले, पैसा फक्त आपल्या राजामुळे आहे. आपल्याला त्या राजाच्या शिवनेरीच्या दर्शनाला आपण जाऊ नये. 20 तारखेपासून जयंती करीत जाऊ, मग महिनाभर काय करणार आहोत आपण? 19 तारीख महाराष्ट्रातला एकाही घरातली मायमाऊली आणि माणसं घरी नाही राहायला पाहिजे. अख्खेचे अख्खे त्या गडाला 100 किलोमीटर चौकून येडाच पडला पाहिजे. आपलं जरी पवित्र ठिकाणी जन्मस्थळाला दर्शन नाही झालं तरी तिथल्या पवित्र दगडावर जरी आपण आपलं डोकं टेकलं तरी आपलं जीवन धन्य झालं. या राजापेक्षा आपल्याला या जीवनात मोठं कोणी नाही.
महिला महिला महिला.
मग आता सहकुटुंब म्हणल्यावर महिला बी आल्या ना त्याच्यात. अरे आग येते नाही थांबा बा, मी आग येत नाही कुठं, मी आग येत ना, मी माघार राहत नाही. तुम्ही त्याचं टेन्शनच घेऊ नका. आता शेवटचा माझा एक संदेश आहे, हात जोडून तुम्हाला सगळ्यांनी दारू सोडून द्यायची, व्यसनाच्या आहारी कोणी जायचं नाही. सगळ्यांनी दारू सोडून द्यायची. पिणारेच हो म्हणू नका. कोण कोण दारू पितो वर हात करा बरं. दारू कोण कोण पितं त्याने वर हात करा. दारू कोण कोण पितं त्याने वर 5-6 इमानदारीने हात केले काय रे तुम्ही? आता दारू सोडून द्यायच्या. हा, आता इथं जयंतीत तुम्ही शब्द दिला. आणि दुसरं एक बांधा फोडायचे कमी करा आपल्या आपल्याला.
तिसरी गोष्ट, आपल्या पोरांनी आळशी बनायचं नाही. आपण शहराच्या आसपास राहतो, असेल ते व्यवसाय करायचा. 500 रुपये कोण्या कष्टाने घरी कमवून न्यायचे, इकडे तिकडे फिरायचं नाही. आई बापाला शेतात जाऊन कामाला मदत करत जायचं. असेल ते व्यवसायाचे कठीण करा नोकरी लागेपर्यंत. तुम्हाला पुन्हा एकदा या शिवजयंतीच्या निमित्तानं खूप खूप मनापासून शुभेच्छा देतो.